नमस्कार. जीवन जगत असताना वेगवेगळ्या परिस्थितीचा आपण वेगवेगळ्या पद्धतीने अर्थ लावतो. आपण कोणता आणि कसा अर्थ लावतो हेही तेवढंच महत्त्वाचं ठरत असतं. एक गोष्ट या संदर्भात मला तुम्हाला सांगायची आहे. एक मनुष्य असा जंगलात भटकत असताना त्याच्या लक्षात आलं की एक सिंह त्याच्या दिशेने येतो आहे. हा ताबडतोब आपला जीव वाचवा म्हणून झाडावर उंच चढून बसला. त्यानं पाहिलं की सिंह तिकडेच येतो आहे, अगदी जवळ त्याच दिशेने येतो आहे. त्याचा जीव अगदी मुठीत होता. त्याला काळजी पडलेली की नेमका हा सिंह माझ्या झाडाखालून जाईल तेव्हा ही फांदी तुटणार तर नाही ना, नेमका हा इथून पास होईल तेव्हाच तर मला चक्कर तर येणार नाही ना, वगैरे वगैरे सगळे प्रश्न त्याच्या डोक्यात चालू होते. सिंह त्याच्या चालीनं तिकडेच येत होता आणि अचानक त्या माणसाचं लक्ष गेलं की ते एक कोल्हा आहे. कोल्ह्याच्या मागचे दोघंही पाय जखमी झालेले आहेत. ते इतके जखमी झालेले आहेत की कोल्ह्याला पुढे जाणंही शक्यच नव्हतं. तो बिचारा कसे बसे आपले मागचे पाय ओढत ओढत कसं तरी घासत घासत पुढे चालला आहे. आणि त्याच वेळी त्याच्या हेही लक्षात आलं की सिंह तर अगदी जवळ आला आहे. त्या माणसाला लगेच वाटलं की कोणत्याही क्षणी हा आता कोल्ह्यावर झडप घालणार आणि त्या कोल्ह्याचा जीव मात्र आता गेलाच. पण काय आश्चर्य, हा सिंह आला. या सिंहाच्या तोंडात मोठा मांसाचा तुकडा होता. त्यानं त्या कोल्ह्याच्या समोर तो मांसाचा तुकडा टाकला आणि आला तसा निघून गेला. माणसाला वाटलं, येस, परमेश्वर परमेश्वर म्हणतात तो परमेश्वर आहे. सगळ्यांची काळजी घेणारा परमेश्वर निश्चितच आहे आणि म्हणूनच तर कोल्हा इतका जखमी झालेला, कदाचित त्याला 2-4 दिवस खायलाही मिळालेलं नाही आणि म्हणून सिंह परमेश्वराच्या रूपात आला आणि त्याला खाद्य देऊन पुढे गेला. खरंच परमेश्वर आहे. आणि हा जो माणूस होता ना, त्याला तरी काम करायला कुठे आवडत होतं, त्यालाही कामाचा खूप कंटाळा होताच. मग परमेश्वर जसा त्या कोल्ह्याच्या मदतीला सिंहाच्या रूपाने आला, तसाच मलाही परमेश्वर कोणत्या ना कोणत्या रूपात मदतीला येईल, मलाही खाऊ घालेल, मग मी काम तरी कशाला करू. झालं, तो एका दगडावर बसून राहिला. कोणीतरी येईल मला खाऊ घालेल, कोणीतरी येईल मला खाऊ घालेल, परमेश्वर येईल. एक दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसराही गेला. आता मात्र पोटात अतिशय भुकेची आग पडली, पण त्याला कोणी खाऊ घालायला आलं नाही. त्यानं मनातल्या मनात देवाला शिव्या द्यायला सुरुवात केली. हा परमेश्वर सुद्धा ना किती पक्षपाती आहे, मोजक्याच लोकांना तो मदत करतो, माझी मदत करत नाही, वगैरे वगैरे विचार करत असतानाच पोटात काहीच नसल्यानं त्याला थोडीशी ग्लानी आली. त्यातच तो झोपी गेला. रस्त्यावरून त्याच वेळेला एक गुरु जात होते. त्यांनी पाहिलं एक अर्धमेलेला माणूस दिसतो आहे. त्याच्या तोंडावर पाणी शिंपडून त्याला उठवलं. अगोदर त्याला काहीतरी खायला दिलं, मग विचारलं काय झालं, अशी तुझी अवस्था कशामुळे झाली. मग त्यानं जंगलात जे काही घडलं त्यानं तसा अर्थ काढला होता, तो सगळा प्रकार आपल्या भेटलेल्या गुरूंना सांगितला. गुरूंनी सांगितलं, वेड्या माणसा, तू त्याचा अर्थच चुकीचा लावला. हा परमेश्वर आहे तो तुला कोल्ह्याच्या जागी पाहू इच्छितच नाही, तर सिंहाच्या जागी तू आहेस असं तो परमेश्वर समजतो आहे आणि म्हणून तू इतरांना मदत करावी अशी त्याची इच्छा आहे. तू अर्थ चुकीचा लावला आहे, आता तो अर्थ बरोबर कर. स्वतः सिंह आहे लक्षात घे आणि इतरांच्या मदतीला सुरुवात कर. माझ्या मित्रांनो, सांगण्याचा उद्देश एवढाच की आपल्यातला सिंह ओळखा. तुम्ही पण गुणी आहात, आपण पण यशस्वी होणार हे निश्चितच, पण सोबतच आपण सिंह आहोत, इतरांनाही मदत करणं हा आपला स्वभाव धर्म आहे हे लक्षात घेतलं तर तुम्ही एकटेच यशस्वी होणार नाहीत, तर अवतीभोवती सगळेच जण यशस्वी होतील. त्या सगळ्यांना घेऊन तुम्ही यश संपादन करणार ही गोष्ट समजण्यासाठी अतिशय महत्त्वाची अशी ठरणार आहे. धन्यवाद.